शाबास पोलीस. संगमनेर खुर्दमध्ये जुगार अड्ड्यावर छापा, तब्बल 5.25 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त. तर मूळ मालक अनिल राक्षे सहित एकूण 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. चिखलात पळून धरले पोलिसांनी आरोपी. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार पेशंट, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर खुर्द परिसरातली. प्रेक्षकांनो, काल दिनांक 22 मे 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना गुप्त खबऱ्याकडून मिळाली होती माहिती. या माहितीच्या आधारे संगमनेर खुर्द परिसरात प्रवरा नदी शेजारी मोठ्या पुलाजवळ एका पत्र्याच्या शेडमध्ये पत्त्याचा जुगार चालू असताना छापा टाकण्यात आला. सदरच्या छाप्यामध्ये तब्बल 5,11,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. तर सदरची कारवाई ही संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस कॉन्स्टेबल आत्माराम पवार, विशाल करपे, गणेश थोरात, सुरेश मोरे, विवेक जाधव यांच्या पथकाने केली आहे. या कारवाई दरम्यान पत्त्याचा जुगार खेळणारे यांना पोलीस आल्याची चाहूल लागताच एकच धावपळ सुरू झाली. मात्र कर्तव्यदक्ष पोलिसांनी चक्क उसाच्या वावरात चिखल तुडवत सदर आरोपींना पकडण्यात यश मिळवलेले असून संगमनेर खुर्दच्या ग्रामस्थांनी पोलिसांचे तोंड भरून कौतुक देखील केले आहे. याबाबत संगमनेर शहर पोलीस ठाण्यात छाप्यात पकडलेल्या अनिल एकनाथ राक्षे, वय वर्ष 49, राहणार संगमनेर खुर्द, शिवाजी छबू चव्हाण, वय वर्ष 42, राहणार अकोले नाका संगमनेर, श्याम दामोदर बेलेकर, वय वर्ष 40, राहणार साई मंदिराजवळ संगमनेर, वाहिद अजीज पठाण, वय वर्ष 37, राहणार सय्यद बाबा चौक संगमनेर, राजेंद्र तुकाराम जोरवेकर, वय वर्ष 52, राहणार एकता नगर घुलेवाडी, सूरज प्रताप कतारी, वय वर्ष 34, राहणार कतार गल्ली संगमनेर, संपत रमेश पवार, वय वर्ष 45, राहणार संजय गांधीनगर संगमनेर, तुळशीराम दादा वाळुंज, वय वर्ष 65, राहणार कोलेवाडी, तालुका संगमनेर, अक्षय पंडिरात वाघमारे, वय वर्ष 25, राहणार संगमनेर, तर अक्षय उर्फ मोबी कतारी, राहणार कतार गल्ली संगमनेर असे आरोपींचे नावे असून या कारवाईमध्ये मूळ मालक अनिल एकनाथ राक्षेसहित एकूण 10 जणांविरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल आत्माराम पवार यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरच्या छाप्यामध्ये दुचाकीसह महागडे मोबाईल, रोख रक्कम असा एकूण 5,11,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त देखील करण्यात आला आहे. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक समीर अभंग हे करत आहे. Bureau report, news NMP, Sangamner.